Maharashtra राज्याचे पुनर्वसन मदत मंत्री मकरंद आबा पाटील. आबा, आपलं पहिलं अभिनंदन. आपण महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री झालेले आहात, याबद्दल आपले काय भावना आहे?
निश्चितपणानं या मतदारसंघातील लोकांनी मला चार वेळेला म्हणजे एकोणीस वर्ष विधानसभेवर अतिशय चांगल्या मताधिक्याने विजयी केले आणि या मतदारसंघातील लोकांची, सर्वसामान्य जनतेची या वेळेला अपेक्षा होती की काही करून माझ्या रूपानं या मतदारसंघाला मंत्रिपद मिळावं. आणि आज आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा यांच्यामुळं आणि या राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या तिघांच्या मंत्रिमंडळामध्ये म्हणजे महायुतीच्या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून मदत पुनर्वसन या विभागाचे या विभागावर काम करण्याची संधी मिळाली, याचा निश्चितपणानं आनंद होतो.
आपण मदत व पुनर्वसन मंत्री आहात आणि महाराष्ट्रामध्ये जे सरकार आतापर्यंत होऊन गेले त्या सरकारचं एक धोरण राहिलेलं आहे, आधी पुनर्वसन नंतर धरण. मात्र आज आजही राज्यातील आणि जिल्ह्यातील विस्थापितांच्या जखमा आजही बळबळीत आहेत. तर आपण त्या माध्यमातून पुनर्वसनाचे प्रश्न मिटवण्यासाठी काय ब्लूप्रिंट दाखवाल?
निश्चितपणानं या राज्यामध्ये अनेक प्रकल्प झाले, मोठे प्रकल्प, छोटे मोठे प्रकल्प झाले. अद्यापही अनेक प्रकल्पांच्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या या सुटलेल्या नाहीयेत, ही काही प्रमाणामध्ये किंवा अंशतः काही वस्तुस्थिती नक्की आहे. आपल्या जिल्ह्यापुरतं बोलायचं म्हणलं तर कोयनेसारख्या धरणाला आज पासष्ट वर्ष होऊन गेले. वीरसारखं सुद्धा धरण आपल्या जिल्ह्यामध्ये त्याला जवळपास सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली. त्याच्यानंतर धोम असेल, उरमोडी असेल, कन्हेर असेल यासारख्या धरणांची निर्मिती झाली. अनेक धरणांच्या काही प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न हे अद्यापही त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. निश्चितपणानं भविष्यामध्ये या विभागाचा मंत्री म्हणून हे प्रश्न प्राधान्यानं मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना निश्चितपणानं न्याय देण्याचा अधिकाधिक प्रयत्न हा या निमित्ताने मी करणार.
जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या महाबळेश्वर आणि पाचगणी सारख्या महत्त्वपूर्ण शहराचं आपल्या मतदारसंघामध्ये नाव आहे, पण याचा मूलभूत विकासासाठी अद्याप बरेच प्रकल्प रखडीत पडलेले आहेत. शाश्वत विकास म्हणून आपलं सरकार म्हणलं जातं की आम्ही एवढा निधी दिला तेवढा निधी दिला, मात्र हा निधी आपल्या शाश्वत विकासातून दिसत नाही. याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, तुम्ही थोडंसं चुकीचं बोलताय. मुळामध्ये आता या महायुती सरकारनं या महाबळेश्वर आणि या महाबळेश्वरच्या महाबळेश्वर तालुक्याच्या एकूणच पर्यटनाच्या विकास कामांच्या संदर्भामध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये अतिशय सकारात्मक भूमिका घेतली. विशेषतः या तालुक्याचे सुपुत्र नामदार एकनाथजी शिंदे साहेब हे असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली महाबळेश्वर शहराला जवळपास शंभर कोटीचा निधी आलेला आहे. ती कामं आता प्रगतीपथावर आहेत. काही थोड्याशा लोकांच्या अडचणी होत्या, आता या अडचणी सोडवायला थोडासा वेळ लागतो, परंतु त्याही अडचणी आता मार्गी लागलेल्या आहेत. त्यामुळं महाबळेश्वर शहराचा विकास हा आपल्याला निश्चितपणानं भविष्यात पाहायला मिळेल. त्याचबरोबर प्रतापगडचा विकास आराखडा आम्ही बनवलेला आहे, त्याचंही काम आता आपण बघा, गडावर गेला तर तुम्हाला काम सुरू झालेलं पाहायला मिळेल.
चौक अध्यक्ष, उपाध्यक्ष चौकात आलं.
क्षेत्र महाबळेश्वरचा जवळपास एकशे सत्त्याण्णव कोटीचा आराखडा हाही मंजूर झाला आहे. त्याची मिटिंग या आठवड्यामध्ये माझं आजच कलेक्टरांचं बोलणं झालं आणि त्याची मिटिंग या आठ दिवसात
पुढं चौकात.
लांब जरा.
घेऊन त्या ग्रामस्थांचा प्रश्न मार्गी
इथे भेटल्यावर तिथे गर्दी
हो.
लावून क्षेत्र महाबळेश्वरचा सुद्धा आराखडा वेगानं कसा मार्गी लागेल या संदर्भातला प्रयत्न, त्याचबरोबर तापोळा परिसर अशा या चहू बाजूने या तालुक्याचा पर्यटन विकास हा जोरात त्या ठिकाणी सुरू करण्याचा आमचा प्रयत्न निश्चित.
इथं भेटल्यावर तिथे गर्दी नाही.